सुंदरशा पैठण्यांचं कलेक्शन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्हाला मी आज पैठणी महोत्सवला घेऊन जाणार आहे आणि तो महोत्सव कुठं भरला आहे त्याचं आपण लोकेशन पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पहिल्यांदा लोकेशन पाहूया. आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये सदाशिव पेठमध्ये. या बाजूने जो रोड आलाय तो स्वारगेटच्या बाजूने आलेला आहे आणि इकडे पुढे सदाशिव पेठमध्ये गेलेला आहे. इथे जवळच ग्राहक पेठच्या अगदी अलीकडचा एका चौक एक चौक अलीकडे वेलनेस फॉरेवर हे मेडिकल शॉप आहे आणि या मेडिकलच्या बाजूने जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याने गेल्यानंतर अगदी जवळच आपलं कुलवधू एक्सक्लुसिव्ह सिल्क saree shop आहे. या शॉपमध्ये आपल्याला भरपूर प्रकारच्या सिल्क साड्या ज्या आहेत आपल्याला पाहायच्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी आपला लोकेशन जे आहे तो अगदी ख खजिना विहीरच्या बाजूने सुद्धा आलं तुम्ही तर आपलं हे शॉप जे आहे ते दिसणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण शॉपमध्ये आता एंट्री करतो आहोत. आपल्या या शॉपमध्ये अगदी प्युअर सिल्क साड्या सगळ्या मिळणार आहेत आणि आपल्याला पैठणी महोत्सव चालू आहे, पण पैठणी महोत्सवासोबतच मी तुम्हाला बाकी चंदेरी आणि ज्या साऊथ पॅटर्नच्या साड्या असतात, नल्ली सिल्क वगैरे, तर अशा साड्यासुद्धा मी दाखवणार आहे. तुम्ही नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर साड्यांचे कलेक्शन या शॉपमध्ये आपल्याला घेता येणार आहे. आपण आता सरांशी बोलणारच आहोत, तर सरांबरोबर जाणून घेऊया बोलून आपण की त्यांच्या शॉपबद्दल, की या शॉपमध्ये आपल्याला काय काय कलेक्शन पाहता येणार आहे.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कुलवधू या साडी शॉपला व्हिजिट करण्यासाठी. आपल्यासोबत आता सर आहेत. सर आपल्या शॉपबद्दल थोडक्यात माहिती सांगतील. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, मी प्रशांत प्रल्हाद शिंपे. कुलवधू exclusive silk and saree shop हे माझं सदाशिव पेठेतलं एक मोठं दुकान आहे आणि गेली सोळा वर्ष आम्ही पैठणी साड्या, गडवाल, कांजीवरम, सॉफ्ट सिल्क, नल्ली अशा विविध प्रकारच्या साड्यांचा रिटेलमध्ये व्यवसाय करत असतो. बहुतांशी साड्या बहुतांशी साड्या या शक्यतो साऊथमधून येतात, येवल्यामधून येतात, काही अहमदाबादवरून येतात, काही हैदराबादवरून येतात आणि आमची नावाजलेली पेढी आहे ही. अ, आमच्याकडे <clears throat> विविध प्रकारच्या साड्या शक्यतो कारागिरांकडून बनवल्या जातात आणि पुण्याच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी, ज्याला हार्ट ऑफ सिटी म्हणतो आपण, सदाशिव पेठ, या ठिकाणी आम्ही हा व्यवसाय करीत आहोत आणि आमचे गुडविल आम्ही तयार केलेला आहे.
सरांनी आपली थोडक्यात माहिती सांगितली आणि आपण आता सर आपल्या श- आता शॉपमध्ये म्हणजे सा- साधारण आपण आता कितीपासून किंवा पैठणी महोत्सव वगैरे आता बऱ्याच ठिकाणी पाहतो, तर कसं काही आहे?
सा- साधारण आपल्याकडे साधारणतः अडीच हजारापासून ते साधारणतः दोन ते ती अडीच लाखापर्यंत साड्यांची हे आहे रेंज उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पैठण्या, गडवाल, कांजीवरम, साऊथ सिल्क किंवा कंचीच, विष्णू कंची किंवा पटोला अशा विविध प्रकारचे त्याच्यामध्ये साड्या आहेत.
ओके ओके ओके. आणि आपण आता बाहेर बाकी शॉपमध्ये आपण पाहतो पैठणी महोत्सव सध्या खूप चालू आहे, तर असं काही आपलं नियोजन आहे?
हो हो आपल्याकडे पैठणी महोत्सव पण आपण सुरू केलेला आहे. साधारणतः अडीच हजारापासून त्याच्यामध्ये साड्यांची रेंज आहे, जी मार्केटला साधारणतः चार हजार पाच हजार रुपये आहे, ते आम्ही अडीच हजारात देतोय सध्या ग्राहकाला उपलब्ध.
ओके
कलांजली पैठणी जी मार्केटमध्ये सध्या सगळ्यात फेमस आहे, त्याची किंमत एकोणवीस हजार पाचशे किंवा एकवीस हजार पाचशे, तर एक तारखेपासून आम्ही ती फक्त सोळा हजार पाचशे रुपयांमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे आणि प्युअर सिल्क असेल.
ओके. वा, मस्तच मैत्रिणींनो, खरंच खूप छान अशी ऑफर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. आणि सुंदर सुंदर पैठण्यांचं कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर यांच्या या महोत्सवाला भेट देण्यासाठी नक्की या. मी डिटेल ऍड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवरती देणारच आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पैठण्यांच्या कलेक्शन पासून आपण सगळे सुरुवात करूया. आता आता कुठल्या साडीपासून आपण सुरुवात करतो?
हे आपण बांगडी मोर पैठणीपासून चालू करतोय.
ओके.
ही साधारण आपली रेंज आहे साडेपाच हजारापासून. ऑल ओव्हर बुट्टा येईल.
आणि याच्यामध्ये आपल्याला कलर मिळतील
दहा ते बारा कलर पाहायला मिळतील.
दहा ते बारा. मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी आहे पहा ही. आणि याच्यामध्ये आपल्याला दहा ते बारा कलर्स आपल्याला अवेलेबल होणार आहेत. पहा याचा काठ पहा तुम्ही. याचं सूत कोणतं आहे दादा?
Eighty twenty, eighty percent silk आहे, ट्वेंटी पर्सेंट केला सिल्क आहे.
ओके. आपल्याला एक साडी ओपन करून दाखव. आपला पदर जो आहे तो, कारण बऱ्याच साड्या ज्या आहेत त्या पदरावरतीच सिलेक्ट केल्या जातात. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मिळणार या साडी.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार, ब्लाऊज मीनाकारी येणार पूर्ण पदर.
वाव, मस्त. पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर असा मीनाकारी पदर आहे पूर्ण. आणि साडीची बुट्टी सुद्धा पहा
साडीला टोटली साडेपाच मीटर पूर्ण बुट्टी आहे. नेसत्या पदरापर्यंत एकसारखी बुट्टी येईल, डुएल बुट्टी. आता आपण कलांजली पैठणी पाहतोय.
साडीचं. आणि यांची रेंज काय साधारण?
ऑल ओव्हर मीना बुट्टी येईल. ही साधारण सहा हजार पाचशेची तुम्हाला पाच आठशे पन्नासला बसेल. पूर्णपणे साडी मीना बुट्टी येईल टोटल, मीना पदर, पारंपरिक चटई काठ.
पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी बुट्टी सुद्धा छान आहे आणि चटई बॉर्डर मध्ये येणार आहे. आणि पूर्ण पदर जो आहे पूर्ण मीनाकारी वर्क आहे त्याच्यावरती पूर्ण. आणि ब्लाऊज पीस जो आहे आपल्याला ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट मध्ये असा मिळणार आहे. हा जो आहे ब्लाऊज पीस आहे. आणि याच्यामधले आपण कलर पाहणार आहोत. काका कलर किती येतील याच्यामध्ये?
कलर टोटली आठ कलर.
पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत या पैठणीमध्ये. आणि कॉम्बिनेशन पहा, एकदम सुपर असं कॉम्बिनेशन आहे. आणि या तुम्हाला याच्यामध्ये पेस्टल कलर सुद्धा मिळतील आणि डार्क कलर सुद्धा मिळतील. पहा
ही पारंपरिक येवल्याची पैठणी हँडलूम, चौदा मोरांचा पदर येईल. से यात सेल्फ येतील, कॉन्ट्रास्ट येतील.
वाव, पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी साडी आहे,
हँडलूम प्युअर पारंपरिक.
प्युअर हँडलूम अशी आहे ही साडी. आणि याचा तुम्ही पदर पहा, पदरमध्ये खूप छान असे मोर दिलेले आहेत पूर्ण आणि प्युअर हँडलूम मध्ये आहे. पहा त्याची बुट्टी पण एकदम सुंदर अशी आहे. आणि ही साडी तुम्हाला दाखवली ही सेल्फमध्ये आहे. याची बॉर्डर जी आहे बॉर्डर सुद्धा सेम कलरमध्ये आहे. तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट सुद्धा मिळतील. आणि दादा याची रेंज काय या साडीची?
ही साधारण पंधरा पाचशेची आत्ता बारा पाचशेला बसेल आपल्याला discount.
बारा पाचशे. वा, मस्तच, खूप छान अशी ऑफर आहे मैत्रिणींनो. लवकरात लवकर या शॉपला व्हिजिट करा आणि सुंदर साड्यांचं कलेक्शन जे आहे तुम्ही घेऊन जाऊ शकता. आपण आता याच्यातले कलर्स पाहणार आहोत. जसं की आपण सेल्फची आता पहिली एक साडी पाहिली आणि याच्यामध्ये आपल्याला हा एक कलर मिळणार आहे पूर्ण, जो आपण मेहंदी कलर म्हणतो तो आहे. त्यानंतर इथं रेड कलरमध्ये आहे आणि हा आपला पैठणी कलर जो नेहमी असतोच आणि सगळ्यांना आवडतोच तो कलर, असा कलर आहे. आणि याच्यामध्ये आता आपण कॉन्ट्रास्टमध्ये पाहणार आहोत. कॉन्ट्रास्टमध्ये पण पहा खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. प्रत्येक साडीचं पहा कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर असं दिसणार आहे आणि हटके असं कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला हे असं सुंदर कलेक्शन घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही एकदा या शॉपला व्हिजिट करा आणि या पैठणी महोत्सवाचा नक्की लाभ घ्या.
आता आपण जे बघतोय ही शिवशाही पैठणी आहे. हे त्याला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येतात, स्टार्ट टू एंड एक सारखं.
वा,
याच्यामध्ये प्रत्येकाच्या पदराचे डिझाईन तुम्हाला वेगवेगळे पाहायला भेटतील. याच्यात आपल्याकडे दोन प्रकार आहेत. एक जे आहे हा पूर्ण सेल्फ एकाच रंगामध्ये, दुसरे आपण जे आता प्रकार बघत आहोत हे कॉन्ट्रास्टमध्ये. हा कॉन्ट्रास्ट
ओके, आधी पाहिली ती सेल्फमध्ये होते
आता पहिले जे बघितलं आपण ते सेल्फमध्ये होता एकाच रंगामध्ये, त्याच्यामध्ये हा आता कॉन्ट्रास्ट.
आणि याला टसल्स पण दिलेले आहेत.
हो, टसल्स पण असतात, नाही काही गरज नाही तुम्हाला.
या टसल्स करायची गरज नाही साडीला. हा, खूप छान अशी साडी आहे. आणि इथं पहा अगदी युनिक असा पॅटर्न दिलेला आहे. इथे एकदम लास्टला पिकॉक दिलेले आहे पूर्ण. मोस्टली आपल्या साड्यांमध्ये असं डिझाईन असतं आणि त्यानंतर पूर्ण प्लेन असतो पदर, पण इथे पूर्ण आपल्याला असे मोर दिलेले आहेत. त्यांची रेंज काय दादा?
हे साधारण एकवीस हजार पाचशेच्या आता ऑफरमध्ये तुम्हाला बसेल सतरा हजार पाचशेला.
सतरा पाचशे.
हो,
दादा आणि या साड्यांमध्ये आपल्याला कलर किंवा काही जे कॉम्बिनेशन सेल्फ वगैरे तर त्याच्यामध्ये आपल्याला किती प्रकार मिळतील?
ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी ह्याच्या ह्या प्रकारमध्ये तुम्हाला कमीत कमी सेल्फमध्ये आणि कॉन्ट्रास्टमध्ये दोन्हीमध्ये मिळून नाही म्हणलं तर पन्नास ते एक कलर बघायला भेटतील तुम्हाला, सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट.
ओके, पन्नास पेक्षा जास्त.
हो,
ओके, मस्तच, खूप छान कलेक्शन आहे. पहा मैत्रिणींनो, नक्की शॉपला एकदा व्हिजिट करा. सुंदर कलेक्शन तुम्हाला लग्न सराईसाठी, आता सणवार जे आहेत ते चालू झालेलेच आहेत आपले, तर लग्न सराई असू द्या तर तुम्ही नक्की इथे येऊन साड्या घेऊन जा. खूप सुंदर असं कलेक्शन या शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहे.
आता आपण जे बघतोय हे सिंगल मुनिया हँडलूममध्ये.
हे आता ऑफरमध्ये बसते तुम्हाला. आपलं ओरिजिनल प्राइस आहे एकतीस हजार पाचशेचे, ऑफरमध्ये तुम्हाला बसेल एकोणतीस हजार पाचशे. आणि हे जे जे हँडलूमचे विविंग कन्सेप्ट जे आहे तुम्हाला फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही एकसारखे दिसतात.
ओके, फ्रंट आणि बॅक जी आहे ती म्हणजे प्युअर जी आहे हँडलूम.
हो, प्युअर हँडलूमला जे असतं ना बॅक साईडला तुम्हाला धागे एकही दिसणार नाही आहे.
ओके मैत्रिणींनो पहा, इथं ही जी आहे ही फ्रंट साईड आहे पदराची आणि याचं डिझाईन पहा तुम्ही आणि याचं बॅकचं डिझाईन जे आहे ते बॅकचं डिझाईन पहा तुम्ही. अजिबात इथे एक्स्ट्रा धागे असे काहीच नाही, म्हणजे पूर्ण बॅक आणि फ्रंट जी आहे ती सेम ज्यावेळेस दिसते त्यावेळेस ती प्युअर पैठ हँडलूम पैठणी असणार आहे.
हो, हँडलूम पैठणी.
तर ही खूप छान अशी दादांनी ही आपल्याला खूण सांगितली आहे. आणि साडीच्या बुट्ट्या पण पहा तुम्ही, साडीच्या बुट्ट्या आणि इथली ही जी आहे मुनिया पैठणी आहे तर ही बॉर्डर पूर्ण आपल्याला मुनियामध्ये आहे. आणि आता याचं पदराचं काही मी ऐकलं की वेगळे वेगळे पदर वगैरे मिळतात किंवा
हो, ह्या कन्सेप्ट हे म्हणजे कसं हस्तकला पल्लू असल्यामुळे आता हे जे बघता आपण पूर्ण भरलेले पदर, याच्यामध्ये प्रत्येकाचा पदराचा डिझाईन कन्सेप्ट तुम्हाला वेगळं येतं. म्हणजे कसं काही पदरावरती मोर येतील, काही पदरांवरती तुम्हाला पोपट बघायला भेटतील, असे वेगवेगळ्या कन्सेप्टमध्ये तुम्हाला पदर भेटतील बघा.
ओके, अशी वेगळी वेगळी मिळणार.
तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला लाईट कलर पाहिजे तर लाईट कलर बघायला भेटतील, किंवा ट्रेडिशनल पारंपरिक कलर बघायचे तर तसे पण कलर भेटतील तुम्हाला.
खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन पहा, ज्यांना अगदी लाईट कलर हवे त्यांना लाईट कलर सुद्धा मिळतील याच्यामध्ये.
लोटस बॉर्डर पैठणी म्हणतात ह्याला. ह्या प्रकारात कसं तुम्हाला एकही असा पैठणीमध्ये तुम्हाला मोर हा प्रकार दिसणार नाही.
सुपर, खूप सुंदर अशी साडी आहे पहा. ही पैठणी खरंच म्हणजे लोटस बॉर्डर आहे पूर्ण आणि नावाप्रमाणे पूर्ण सगळीकडे पूर्ण आपल्याला याच्यामध्ये लोटस दिसणार आहे. बिलकुल इथे एकही मोराचं डिझाईन वगैरे दिसत नाहीये पहा. खूप सुंदर असा साडी आणि ही जी आहे आता सध्या भरपूर ट्रेंडिंग मध्ये आहे. त्याची बुट्टी पहा. याला आपल्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस वगैरे कसं येणार?
हो, हे असा हा ब्लाऊज येईल, स्लीवला छानपैकी ह्याला बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला.
पहा, खूप सुंदर असं आहे. आणि याची प्राइस काय आहे दादा?
हे जे कॉस्टिंग आहे ताई आता आपल्याकडे ऑफरमध्ये आहे अडतीस हजार पाचशेच्या ऑफरमध्ये तुम्हाला बसेल चौतीस हजार पाचशेला.
खूप सुंदर साडी आहे पहा मैत्रिणींनो. सगळे आता गौरी गणपती सुद्धा येत आहेत. नक्कीच तुम्हाला अशी सुंदर साडी घ्यायची असेल किंवा लग्न सराई तुमच्या घरात कोणाचं लग्न असेल तर या महोत्सवाचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या.
आता आपण जे बघतो ही आसावली पैठणी, जसा हा पदर येईल.
बाकी पूर्ण ऑल ओव्हर साडी. ही जी साडी बघतो आपण ही totally exclusive one lady one piece. ह्यामध्ये तुम्हाला कलर्स कुठलेही बघायला भेटणार नाही, की तुम्ही नेसले की फक्त तुमच्याच अंगावरती दिसावे तशा पॅटर्न.
ओके, एकच साडी मिळणार आहे.
हो, वन लेडी वन पीस. आणि ह्याच्या कॉस्टिंग आहे एक लाख पाच हजारच्या ऑफरमध्ये बसतं तुम्हाला फक्त चौऱ्याऐंशी हजार पाचशे.
खूप सुंदर अशी साडी पहा, भरपूर छान अशी ऑफर आहे पहा. आणि तुम्ही एकदा ही पैठणी घेतली तर ती फक्त तुमच्याच अंगावरती दिसेल मैत्रिणींनो नक्कीच. अशी ही सुंदर अशी पैठणी, याच्यामध्ये कलर नाही आणि डिझाईन सुद्धा वेगळे कुठले मिळणार नाही. पहा, इतकी सुंदर अशी ही साडी आहे,
पदराचं डिझाईन पण एकदम कसं नाजूक डिझाईन दिलेली ह्याला, एकदम कोरीव काम आहे. हे बघा, याचा हा ब्लाऊज येईल प्लेन आणि बॉर्डरचा.
खूपच सुंदर पॅटर्न आहे पहा.
आता आपण बघत आहोत हे बांगडे मोर पैठणी. जसा हा पदर येईल छानपैकी सुंदर.
पदर खूप छान आहे पहा. यांची बॉर्डर पहा, बॉर्डर पण खूप सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे. दादा ही साडी जरा ओपन करू नका.
हो दाखवणार. ठीक आहे, ह्याचा हा पदर येणार तुम्हाला, हा शोल्डर कन्सेप्ट. आणि मेन विशेष अजून एक गोष्ट म्हणजे ह्याला कोचण्याच्या ठिकाणी काट नाही येणार तुम्हाला, म्हणजे जरीचे काही हा प्रकार येणार नाही.
ओके, हा बऱ्याच वेळा जरीचं इचिंग वगैरे पण होती बऱ्याच वेळा.
हां हां त्याच्या काही तुम्हाला भीती नाही तुम्हाला.
खूप छान मैत्रिणींनो बघा, ही साडी इतकी सुंदर आहे की तुम्हाला म्हणजे इचिंग वगैरे काही खोचण्याच्या भागामध्ये काठ नसल्यामुळं तुम्हाला खूप छान अशी ही साडी वेअर करता येणार आहे पहा. आणि याची बुट्टी जी आहे दादा ती आपली फुल बुट्टी साडीमध्ये.
हो, ह्याला कसं असतं म्हणजे पदर शोल्डर बुट्ट्या येणार तुम्हाला, म्हणजे डिस्टन्समध्ये बुट्ट्या येणार, म्हणजे जसं तुम्ही मिरा करसाल तसं बुट्टी जवळ येतील तुम्हाला.
ओके, याची प्राइस काय दादा साडीची?
हे एक लाख पाच हजारचे आता ऑफर चालू आहे आपल्याकडे, मग त्या हिशोबाने तुम्हाला पंच्याऐंशी हजार पाचशेला बसेल.
ओके, जे आपण साड्या पाहणार आहोत त्याबद्दल आपल्याला काही माहिती मिळेल?
हां, बेसिकली आता आपण ज्या पैठणी पाहिल्यात, हँडलूम पैठणी, आणि आता आपण जे प्युअरमध्ये साऊथचं बघणार आहेत, त्याला सगळ्याला आपला सिल्क मार्क आहे.
ओके ओके ओके
सिल्क मार्कमध्ये कसं सोन्याला जसं हॉलमार्किंग केलं जातं तसं प्युअरिटीसाठी सिल्कसाठी सिल्क मार्क आहे.
ओके ओके म्हणजे आपण हॉलमार्क जे सोन्यामध्ये पाहतो तसं म्हणजे थोडक्यात साड्यांसाठी सुद्धा हॉलमार्क आहे.
साड्यांसाठी प्युअरिटीसाठी सिल्क मार्क आता आलेलं आहे.
ओके,
हे आपलं सिल्क मार्कचं सर्टिफिकेट आहे कुलवधूचं, बघू शकतो.
हा मैत्रिणींनो, आपण सोन्याला जसं आपण प्युरिटीचं हॉलमार्क पाहून घेतो त्यानुसार यांच्या शॉपचं हे जे आहे तर सिल्क मार्क आहे यांच्या शॉपच्या या साड्यांसाठी, म्हणजे प्युरिटी तेवढी आहे आपल्या साड्यांची. ओके सर, आज मग आपल्याला साऊथचं कलेक्शन आणि अजून दुसऱ्या साड्या कोणत्या पाहायला मिळतील?
आता साऊथ चंदेरी मिळेल, साऊथचे पण मिळेल.
चंदेरी वगैरे. ओके,
कलेक्शन पाहतोय. साऊथ कंची टिश्यू, साऊथ नल्ली, ब्रोकेट. आपल्याकडे प्रत्येक साडीचं डिझाईन वेगळं येईल, कलेक्शन वेगळं येईल, कॉम्बिनेशन वेगळे येतील.
हा कलर तर खूप सुंदर असा एकदम, खरंच कलर चार्ट या साडीचा खूप छान असा आहे पहा. याची रेंज काय आहे?
ही साधारण तुम्हाला बावीस पाचशेला बसेल, अठ्ठावीस पाचशेची बावीस पाचशेला.
ओके. आणि या
आणि वन साइड बॉर्डर येईल. यात तुम्हाला सेल पाहायला मिळतील, कॉन्ट्रास्ट पाहायला मिळतील, दरवेळेस कलेक्शन वेगवेगळं पाहायला मिळेल.
ओके, या साड्यांमध्ये भरपूर वेगळं कलेक्शन मिळेल आपल्याला.
हो, भरपूर कलेक्शन वेगळं येईल. आता ही
आणि याच्यात आपल्याला कलर्स वगैरे, म्हणजे समजा एक पॅटर्न आवडला आणि कलर मिळेल का त्याच्यामध्ये?
नाही, कलर्स नाही मिळणार, डिझाईन्स भरपूर मिळतील.
कलर नाही. ओके,
वेगळे डिझायनर पाहिजे असेल तर हे सुद्धा डिझायनरमध्ये सुद्धा येतील. हे सुद्धा युनिक, अनकॉमन.
खूप छान कलेक्शन आहे. म्हणजे या सगळ्या साड्या ज्या आहेत आता सध्या बघा इंस्टाग्रामवर वगैरे भरपूर व्हायरल साड्या होतात, तर एक लेडीज सेम साडी घेते, तर याच्यामध्ये आपल्याला सेम अशा मिळणार नाही ती.
हो हो नाही मिळणार. वन लेडी वन पीस. हे कसं आहे, तुमच्या अंगावर बघितल्यावर दुसऱ्या लेडीजने फोटो घेऊन बघायला जायला पाहिजे की ही साडी मिळेल का आपल्याला.
बरोबर. नाही, खूप सुंदर अशी. या साडीची काय रेंज आहे?
ह्या साधारण ही बसेल तुम्हाला अठरा पाचशेला, बावीस पाचशेची अठरा पाचशे.
अठरा पाचशे. आपण आता ज्या साड्या पाहिल्या त्याच्यामध्ये आपण आता ह्या डिझाईन आणि कलर जे आहेत वेगळे वेगळे, म्हणजे आता तुम्हाला सांगितलं जसं सरांनी की सेम साडी तुम्हाला अजिबात मिळणार नाही. प्रत्येक साडीमध्ये डिझाईन पहा, प्रत्येक साडीमध्ये डिझाईन अगदी वेगळं मिळणार आहे, कलर कॉम्बिनेशन त्याचं वेगळं असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारी व्हरायटी तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणं इतकं पॉसिबल नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही प्रत्यक्षात शॉपला ज्यावेळेस व्हिजिट करताल, शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथं पाहता येणार आहे आणि नक्कीच साड्या तुम्हाला आवडतील आणि तुमची नक्कीच शॉपिंग छान अशी होणार आहे या शॉपमध्ये आल्यानंतर.
आपण पाहणार आहोत चंदेरीचं कलेक्शन. प्युअर चंदेरी आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे पाच हजार दोनशे पन्नास पासनं. पायपिंग किनार, छोटे काठ,
मस्तच. पहा किती सुंदर अशी साडी आहे पाहिजे.
कमीत कमी बारा ते पंधरा कलर येतील. सात पाचशेची आत्ता discount मध्ये आपल्याला पाच दोनशे पन्नासला बसेल, पाच दोनशे पन्नास स्टार्टिंग रेंज.
पाच दोनशे पन्नास. मस्तच. त्याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळतील की वेगळ्या पॅटर्न?
बारा ते पंधरा कलर्स, बारा ते पंधरा कलर्स मिळतील.
ओके
आणि वेगळे पॅटर्न पाहिजे असेल तर वेगळे पॅटर्न सुद्धा येतील.
ओके.
ही साधारण तुम्हाला आठ हजार पाचशे पासून बारा हजार पाचशे पर्यंत पाहायला मिळेल, बारा हजार पाचशे पर्यंत.
आठ पाचशे पासून बारा पाचशे पर्यंत.
त्याच्या बॉर्डर सगळ्या युनिक येतील, व्हरायटी वेगळ्या येतील, बुट्टा दाट येईल.
आपल्याला या चंदेरी साडीमध्ये वेगळे वेगळे बुट्टी आणि वेगळे वेगळे कलर्स जे आहेत ते इथं आपल्याला आता मी दाखवते आहे.
तुम्हाला पेस्टल कलर हवे असेल तर तसे सुद्धा आहे, डार्क कलर हवे तर डार्क सुद्धा कलर तुम्हाला मिळणार आहे. पहा. आणि प्रत्येकाची बॉर्डर पहा, खूप सुंदर अशी बॉर्डर दिलेली आहे त्यांना. आणि या प्युअर चंदेरी साड्या आहेत. तुम्हाला या शॉपमध्ये खरंच एकदम गॅरंटीने अशा प्युअर चंदेरी साड्या या मिळणार आहेत.
आता आपण चंदेरीचं फॅन्सी कलेक्शन पाहणार आहोत.
चंदेरीमध्ये फॅन्सी,
हो, चंदेरीमध्ये फॅन्सी
वाव.
ऑल ओव्हर बुट्टा येईल, फॅन्सी बुट्टा येईल आणि प्रत्येक पीस वेगळा.
शक्यतो पहिले चंदेरी तुम्ही आपण आधी पहिला एक पॅटर्न पाहिला त्याच्यामध्ये होती पहिले.
पारंपरिक चंदेरी पहिली, हो, ही पारंपरिक चंदेरी बघितली, ही फॅन्सी चंदेरी.
ओके,
याला बुट्टी, बॉर्डर सगळं युनिक पाहायला मिळेल. कलर कॉम्बिनेशन बी वेगळे,
पदर पहा किती छान असा दिलेला आहे पहा पूर्ण. आणि याच्यावरची बुट्टी जी आहे बुट्टी छान अशी कोयरी दिलेली आहे पहा. आणि बॉर्डर पण पहा. चंदेरीमध्ये आपल्या पारंपरिक ज्या साड्या पहिले मिळायच्या आता ही फॅन्सीमध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलर किंवा डिझाईन्स,
कलर्स कॉम्बिनेशन भरपूर, डिझाईन्स भरपूर, कलर कॉम्बिनेशन भरपूर. त्यातच हा एक प्रकार युनिक त्यातच आपण बनवलेला आहे चंदेरीमध्येच.
वाव मस्तच. पहा किती सुंदर अशी साडी आहे. चंदेरीमध्ये अगदी फॅन्सीमध्ये डिझाईन आलेले आहेत पूर्ण. पॅटर्न एकदम वेगळे वेगळे असे आहेत पहा. आपल्याला भरपूर सारे डिझाईन्स आणि कलर्स इथं पाहायला मिळणार आहे.
पेस्टल हवे असेल तर पेस्टल सुद्धा पाहायला मिळतील. पेस्टलमध्ये बी कलर कॉम्बिनेशन युनिक.
खरंच खूप सुंदर अशा साड्या आहेत. हा पेस्टल कलरमध्ये इतकं छान असं सुपर कॉम्बिनेशन तुम्हाला खरंच तुम्ही कुठे पाहिलं नसेल. अगदी आणि युनिक असे डिझाईन्स आणि पॅटर्न्स आहेत पहा.
पहा, हे सगळे कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट आहेत, सेल्फ आहेत, युनिक फॅन्सी बुट्टा आहे, ट्रेडिशनल बुट्टा आहे.
पहा भरपूर सारे डार्क आणि लाईट कलर दोन्ही सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मैत्रिणींनो, आजचं तुम्हाला साड्यांचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि सुंदर साड्यांचं कलेक्शन घेण्यासाठी एकदा या शॉपला नक्की व्हिजिट करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.